हाकेला धावते नवसाला पावते, हाकेला धावते नवसाला पावते, अगाध ही ख्याती
तिची अगाध ही ख्याती.
मुणगे गावाची देवी भगवती.
मुणगे गावाची देवी भगवती.
मुणगे गावाची देवी भगवती.
नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओ सगळ्यांचा स्वागत असा. आणि मी सध्या असं आहे देवगड तालुक्यातील निसर्गरम्य अशा मुणगे या गावात. आणि आज सध्या अ, देवगड तालुक्यातील मुणगे गावच्या आई देवी भगवती मातेचो असा जत्रोत्सव.
यात्रोत्सव. हं, बरोबर.
हा. पाच दिवसांचो जत्रोत्सव असा आणि बरीचशी मंडळी म्हणजे भाविक येतात सगळे, बहुतेक चाकरमानी येतात ना?
सगळे.
मुणगे गावचे बहुतेक सगळे चाकरमानी मुंबईसून या जत्रोत्सवात येतात आई भगवती मातेचा दर्शन करूक. तर मी पण आज इलेलो असंय. हे आमचे असत साडू मुणगे गावातले. आजभर जेवलो आणि आता चाललो दर्शनाक. आता दर्शनाक पहिले जाऊया आणि त्याच्यानंतर मग jatra थोडीशी फिराया आणि मग
पालखीच्या नंतर बरेच कार्यक्रम असतात, कार्यक्रम असतात.
पाच दिवसाचो कार्यक्रम असता. आम्ही आज इलो असो जत्रोत्सवात भगवती मातेचा दर्शन घेऊ. पहिला जाऊन दर्शन घेऊया, त्याच्यानंतर पालखी सोहळो, त्याच्यानंतर jatra फिराया आणि मोबाईल थोडंसं आपलं अकडे तकडे फिरवूया आणि एक व्हिडिओ होता काय बघूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडलं तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद. चला दर्शनाक भगवती आईच्या. इलो आता आम्ही भगवती देवीच्या मंदिराजवळ आणि असा प्रवेशद्वार. इकडे गेलो कुणकेश्वराक रस्तो आणि ह्यो असा प्रवेशद्वार मस्त आहे की. आणि आता आतमध्ये प्रवेश करूया आपण. चला, आमची मंडळी खंय गेली ती भाऊ खंय शोधू खंय त्यांका खंय आहेत ती. डेकोरेशन भारी केलेला असा.
हा भरपूर गर्दी असा, गर्दी वाढता असा. मी आता दर्शनाच्या लाईनीत उभे असाव भगवती देवीच्या. भरपूर गर्दी असा आणि बरेच जण आपला भजन सादर करतात सर. सावळापासून मस्त की नक्षी तयार केलेली असा, सुंदर दिसता. पडणार त्या पडणार त्या मस्त दिसता, मस्त. तरी अजून भरपूर गर्दी असा. भरपूर पुरातन असा मंदिर असा. याचे जे वरचे जे वासे असत ना ते काही वेगळ्याच पद्धतीत असत. कौलारू छप्पर असा, हे खांब पण लाकडी असत, वेगळ्याच पद्धतीचा असा, मस्त वाटता. विद्युत रोषणाई भारी असा. धन्यवाद. दर्शन घेऊन इलो, रितसर रितसर प्रसाद वगैरे घेतलो. आता चपला बघूया खंय ती आणि थोडीफार मग jatra फिराया.
<laughs> भारी असा. मेवणी आमची काय घेता, काय घेतला इथं?
तुकडे होत ना हे बारीक ते पण आहे.
कपड्यांका का कोंबड्यांका?
कोंबड्यांका.
कोंबड्यांका कोंबड्यांका झाला बरा
पैसे बघूया ना.
नाही घेतो मग येतो म्हणतात, मग येतो आणि सगळा फिरतो.
नाही घेत. मग येतो मग सगळं बघून
हा वीस रुपये वीस रुपये कोणती पण वस्तू घ्या वीस रुपये. आम्ही काय घेऊ काय नाही, सगळा बघतोच फक्त, येताना घेतो म्हणतात. हा बघूचे पैसे नाहीत. तो तकडे आपटता घमेला जोर जोरात,
पडता.
घमेला आपटतो जोर जोरात. शंभर रुपये शंभर रुपये फक्त, कुठची पण वस्तू घ्यावा शंभर रुपये. हो बघ, हो हो बघ कसा आपटता. <laughs>
दोन वर्ष वापरलं तरी बाद. बरोबरच आहे.
ती दोन वर्षाची वॉरंटी देता बघ, लोक वर्षाची वॉरंटी देत नाही, दोन वर्षाची वॉरंटी देता.
पडला की गेला. आता माझी गॅरंटी आहे, मी पुढच्या वर्षी येईल की नाही ती.
<laughs> चल एक कळशी ते घे, चल कळशी ती कळशी शंभर रुपये
शंभर.
कमी नाही.
फक्त. पसंत नाही पडत आहे तिच्या. कलर खायचो वया
हे काय तिथं
जा भरून आणजा वाचून.
खाऊन तरी बघ माझा टेस्ट कसा आता.
ना बघा खाऊन बघा खाजा आणि मग घ्यावा.
हा हा.
हा हम्म जत्रा फिरान दमलो ते वाज गोडभर चाय पितो. अजून जत्रा फिरायची असा आमका. सकाळ सकाळ फिरत राहतो हॉडेसन तडे. हा उद्या काही कामाक धावता नाही माका. सकाळ सकाळ जत्रा फिरतलो, गोडभर चाय घेऊया. थोड्याच वेळात पालखी निघतली असा. हा पालखी सोहळो बघूया आणि घरा जाऊया.
ते जागा थांबतच असता.
हम्म पालखी सोहळो बघूया, थोडा वेळ थांबाया, परत वा जत्रा फिराया, मग घरा जा. गर्दी भरपूर असा, बेफाम बेफाम गर्दी असा.
दोन तीन होते.
या ठिकाणी भक्त निवास असा, म्हणजे ज्यांचे कोण पाहुणे बिवणी नाही ना,
हम्म, येणारे राहणारे लोक
ज्यांका त्यांचा कोण पाहुणे वगैरे नसतील त्यांनी हय येऊन राहायचा.
मुंबईवर राहणारे लोक पंधरा दिवसापासून रिझर्वेशन असतं.
किती रुपये घेतात भाडा काहीतरी आहे ना?
भाडा दिवसा सातशे रुपये.
दिवसाचा सातशे रुपये भाडा आहे सर. केतन किर्लोस्कर हे सगळे पाहुणे असतात आमचे.
कधी?
आम्ही हैसरच हो, पाच दिवस आम्ही हैसरच असो.
मला शूटिंग करण्यास रवी पाठवा.
हा हे सगळे किर्लोस्करचे पाहुणे असत.
रवी पाठव.
चला फिरा फिरा.
पंचवीस.
हा सप्त्याक ना. हा तवे भिडा कोयते कुराडी सगळा काय काय असा सगळाच घेतोय म्हणता.
सगळा.
हा कोयते कुराडी सगळा असा. कंदगे असत, कंदगे विकू केलेले मस्त आहे की कंदमुळा. तर हे आमचे खास मित्र असत ओमकार बांदकर, यांचा पण एक चॅनल असा देवाचा गड देवगड. लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा देवाचा गड देवगड. आमचा मित्र असा अक्षय खोत, चिंदरगावचो असा आणि बऱ्याच जत्रेंका असं काय नाही काय लहान मुलांची खेळण्याची वस्तू असत, किचन असत, मस्त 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 काय काय असा. एक दोन बारीक वस्तू आम्ही ह्याच्याकडे घेतलं असं. सगळ्या जत्रेंका असतं म्हणून या कुणकेश्वर अंगणवाडी.
होय, सगळ्या सगळ्या सगळ्या. हे कामी असतो नेरू नेरू.
मग ह्या ह्याच्या व्यतिरिक्त काय करतोस?
याच्या रतांब्याची बिळीचो धंदो बारीक सारीक.
बारीक सारीक बारीक सारीक काहीतरी करीत राहता, मेहनत करता असा.
होय का, बरोबर.
चला जाऊ विलासला एका भेट द्यावा.
होय.
या ठिकाणी सेल्फी पॉइंट असा आणि मस्त की सगळेजण फोटो काढतात. आणि इकडे मस्त आहे की हत्ती असा, कारंजो असा, तिकडे पण फोटो काढतात. आमचो बघूया नंबर कधी येता तो. या ठिकाणी सेल्फी पॉइंट असा आणि मस्त एक चांगलो एक उपक्रम असा. कड्यावरसून उलटे सुलटे राहून फोटो काढण्यापेक्षा ह्या बरा सुरक्षित. बरेच लोक फोटो काढतात असं. या ठिकाणी महापुरुषाचा स्थान असा आणि शाळी असत, शाळी आणि केळी देतात महापुरुषाक. आणि सकाळी शाळी आपणच फुटली जातात असं म्हणतात. बरोचसो ढीग असो लागलेलो हा बघा. जागृत देवस्थान असा. पाच दिवस जत्रा असा सुद्धा ना भरपूर भरपूर गर्दी असा. भगवती देवीची महिमा तेवढी असा. हा मीना गजरे किती आणले ना ते बघ.
हातात द्या. घे रे बाबा तू.
हे तो तू वापरू आणलं काय बाजारात नेऊन विकतलं?
अरे सगळे मीच घालणार रे.
हा सगळे आपल्याकच माळून आणलं. ते लाईटीवाले घेतलं नाही किती?
हा काढ. जेवण कसले लाईटीवाले
लाईटीवाले इले असत असे बलब पेटतात आमका.
नाही बघलंय कोणते. सगळे वर आंबाड्यावर माळे की
हा तिका आता घेवचो असा भारी दिसतात लाईट पेटता ती. हा नेट नसल्यामुळं बॅलन्स जशाक तसं रवलेलो असा. लाडक्या बहिणीचे सगळे पैसे वापरलेले असत. ते वापरलं खरं सांग.
पण आणि आमच्या गावची
काय ठेवलं तसेच बँकेत
वाट बघित राहतले काय आणतले.
बोलणार. हा अजून ते खायचे या, या महिन्याच्या जमात जाऊक नाहीत.
चल जाऊया फिरा.
जावा फिराने फिराने यावा जावा.
चल.
चल चल लाईटीचा तुका घेऊया काय ता लाईटीची पाती घेऊया चल. कशा
कधीला विकत घेऊ आणि वाळाने लाव.
लाईटीची पाती घेऊची आहे म्हणतात.
बांसुरी बहीण खाया.
भारी वाटता मॉडेल.
मॉडेल भारी कायता. रात्रीचो वापरायचो महिलांनी गजरो. सेल संपले का परत दिवसाचो वापरायचो असा. पन्नास रुपये पन्नास रुपये भारी असा. झिकझाक झिकझाक. थोडीफार jatra फिरलो आणि आता आम्ही दमलो. काय करूया, जाऊया घरा?
हो हो, पालखी बाहेर एवढे जाऊ बसला.
पालखी बाहेर पडायची हा म्हणता अजून.
पालखी बाहेर पडल्याशिवाय नाही.
हा
पालखी बाहेर पडल्याशिवाय नाही.
पालखी बाहेर पडायची हा म्हणता, म्हणजे फटफट टाका दळत राहता आमका.
मग काय हरकत नाही, ते काहीतरी झोपण द्यावं.
आता काय मी परत बिराग जायत नाही, हयच काहीतरी पडतलंय. जाम धमाक झाला. मालवणी खाजा घेऊया आणि आपल्या घराक जाऊया.